संकटं ही कधी एकटी येत नाहीत, ती अनेक नातेवाईक घेऊन बरोबर येत असतात. म्हणून आपण घाबरायचं नसतं. संकटावरती मात जो करतो तो खरा माणूस. कधी कधी आपल्याला असं वाटतं, अरे मी एवढा प्रामाणिकपणे वागतोय, राहतोय, पण मला म्हणावंसं यश येत नाही, हे का? तर त्याच्या लक्षात येत नाही की प्रामाणिकपणा हेच त्याचं खरं यश असतं. आणि संकट किती झेलायची त्याला मर्यादा, किती मीच एकटा संकट झेलू असं नाही हो. संकट ही प्रत्येकाच्या लाईफमध्ये येत असतात, जात असतात. आणि ज्याच्या लाईफमध्ये जास्त संकटं येतात त्याचं लाईफ खूप छान बनत जातं. टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही आपण नुसतं म्हणतो, पण प्रत्यक्ष टाकीचे घाव सोसायची आपली तयारी नसते. विचार नेहमी लोकांच्याकडून ऐकायला, दुसऱ्याला सांगायला छान वाटतात, पण प्रॅक्टिकली मात्र आपल्यावरती संकट आलं की आपण घाबरून जातो. अहो संकट संकट म्हणजे तरी काय? काही माणसं दुरावली जातात, कधीकधी आर्थिक व्यवहार फसतात, कधीकधी काही गोष्ट अनपेक्षित घटना घडतात की ज्याची आपण कधी अपेक्षा ठेवलेली नसते किंवा त्याचा कधी विचारही केलेला नसतो. आणि मग अशा वेळेला आपल्याला त्या संकटाला तोंड द्यावं लागतं. पण लक्षात ठेवा, गरिबी श्रीमंती ही प्रत्येकाची कायम टिकणारी नसते. आणि जो संकटावरती सतत मात करत असतो त्याला नवीन दिशा, नवीन ऊर्जा भेटत असते. त्याचं शारीरिक मानसिक संतुलन हे स्ट्रॉंग बनत चाललेलं असतं. हे त्याच्या लक्षात येत नाही. पण खूप काळ ज्यावेळेला निघून जातो त्यावेळेला मात्र BP असेल, शुगर असेल, मानसिकता असेल, कुठल्याही गोष्टी असतील, त्यांच्या गोळ्या ह्या लोकांना खाव्या लागत नाहीत. कारण ते स्ट्रॉंग झालेले असतात, आतूनही स्ट्रॉंग असतात आणि बाहेरूनही स्ट्रॉंग असतात. म्हणून संकटाला कधीही घाबरू नका. That's medicine असं त्याच्याकडं बघा. आणि खरोखर प्रत्येकाच्या लाईफमध्ये सगळं घडत असतं आणि सगळं इथंच सगळं ठेवून जायचं असतं. ज्यावेळेला तुम्हाला खूप दुःख होईल त्यावेळेला फक्त एकच विचार करा, अरे संकट येतील जातील, तो विषय फार वेगळा आहे, पण एक दिवस न सांगता मलाही थांबायचं आहे आणि ज्याच्यावरती संकट येत नाहीत त्यालाही थांबायचं आहे. स्टॉप हा आपल्या लाईफमध्ये सगळ्यांचा सेम आहे. त्यावेळेला सुद्धा तुम्ही न्यूट्रल व्हाल, आनंदी व्हाल. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. Have a good day.